शिंदे गटाला बसणार सर्वात मोठा धक्का, तर ठाकरे गटाचा होणार सर्वात मोठा विजय. शिंदे गटावर सभा रद्द करण्याची वेळ आली आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील शिंदे गटाचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या देवळाली प्रवरा येथे प्रचार शुभारंभ व भव्य कार्यकर्ता मेळावा आणि कार्यालयाचा शुभारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मात्र नियोजन वेळात होऊनही कार्यकर्त्यांसह मतदारांनी या कार्यक्रमावर पाठ फिरवली. गर्दी न जमल्याने अत्यंत शेवटच्या क्षणी हा कार्यक्रम रद्द करण्याची नामुष्की शिंदेच्या नेत्यांवर आली. देवळाली प्रवरासह 32 गावांसाठी देवळाली प्रवरा शहरात शिंदे गटाचे संपर्क कार्यालय सुरू करण्यात आले. या कार्यालयाचा शुभारंभ महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व कृषी मंत्री दादा भुसे यांच्या प्रमुख उपस्थितीत ठेवण्यात आला होता. परंतु सभेच्या ठिकाणी अवघे 10-20 कार्यकर्ते उपस्थित होते. सायंकाळी 7 वाजेपर्यंत कार्यकर्ते व मतदारांची गर्दी होईल अशी आशा शिंदे गटाच्या नेत्यांना होती. परंतु गर्दी न जमल्यामुळे अखेर शिंदे गटाच्या नेत्यांना कार्यालय व प्रचार शुभारंभ कार्यक्रम रद्द करावा लागला. या कार्यक्रमास पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील प्रमुख उपस्थिती लावली होती. म्हणून विखे समर्थक दुपारपासून कार्यक्रमस्थळी हजर झाले होते. मात्र कार्यक्रमाच्या ढिसाळ नियोजनामुळे शिंदे गटाचे खासदार लोखंडे यांच्यावरील नाराजीमुळे या कार्यक्रमाकडे कार्यकर्त्यांनी मतदारांनी पाठ फिरवल्याची चर्चा होत आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघात निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून प्रचार शिगेला पोहोचला आहे. या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून भाऊसाहेब वाकचौरे तर शिंदे गटाकडून सदाशिव लोखंडे तर वंचितकडून उत्कर्षा रुपवते अशी तिरंगी लढत होत आहे. या दरम्यान प्रत्यक्ष पक्षाकडून प्रचाराला वेग आला आहे. शिंदे गटाचे खासदार सदाशिव लोखंडे यांच्यावर राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरासह 32 गावांमध्ये कमालीची नाराजी सुरू आहे. त्यामुळे 32 गावांमध्ये प्रचार करण्याच्या उद्देशाने निवडणूक तोंडावर आल्यानंतर संपर्क आल्याचा शुभारंभ तसेच कार्यकर्ते मेळावा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची वेळ सायंकाळी 4 वाजता निश्चित करण्यात आली होती. त्यानुसार कार्यक्रमस्थळी सर्व तयारी करण्यात आली होती. मात्र सायंकाळी 7 वाजेपर्यंत भाजपचा तुरळक कार्यकर्ता वगळता कार्यक्रमस्थळी कार्यकर्त्यांसह मतदारांची गर्दी न झाल्याने शिंदे गटाचे खासदार लोखंडे यांना हा कार्यक्रम रद्द करण्याची नामुष्की आली आहे. त्यामुळे शिंदे गटासाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. आगामी काळामध्ये शिंदे गटाचा विजय होणार की ठाकरेंचा, याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.